नमस्कार मित्रांनो, शीतल अगरबत्ती उद्योग समूह सादर करत आहोत अगरबत्ती निर्मिती गृह उद्योग. मित्रांनो, अगरबत्ती उद्योग सुरू करण्यासाठी आमच्याकडे अगरबत्ती मशीन, कच्चा माल, प्रशिक्षण तसेच सर्व प्रकारचे मार्गदर्शन केले जाईल. आता तुम्ही म्हणाल की मशीन, कच्चा माल वगैरे तर बऱ्याच ठिकाणी मिळतं, मग तुमच्याकडे वेगळं असं काय? तर आमच्याकडे वेगळं असं आहे की तुम्हाला उद्योग सुरू करण्यासाठी जे काही मशीन लागतात ते उत्तम दर्जाचे मशीन आम्ही उपलब्ध करून देतो. आता उत्तम दर्जाचे म्हणण्यापेक्षा आपण ओरिजिनल म्हणूयात. काय काय झालं आहे, मार्केटमध्ये duplicate machine भरपूर available आहेत, त्यातल्या त्यात ओरिजिनल कुठली, डुप्लिकेट कुठली नवीन माणसाला माहिती नसतं.
When you hear a notification chime, you can press and hold the action button to listen to the notification.
मग या मशीनमध्ये ओरिजिनल मशीन आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देतो. कच्चा माल तुम्हाला सर्व प्रकारचा कच्चा माल आमच्याकडे मिळणार आहे, तोही अगदी योग्य दरात. मशीन चालवण्याचं किंवा अगरबत्ती बनवण्याचं संपूर्ण प्रशिक्षण तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे आणि तेही अगदी मोफत. प्रशिक्षणाचे कुठलेही चार्जेस आपण घेत नाही आहेत. मशीनचं इन्स्टॉलेशन म्हणाल तर पूर्ण तुमची मशीन बसवून दिली जाईल तुमच्या लोकेशनला येऊन. म्हणजे अगदी तुम्ही मशीन विकत घेतल्यानंतर तुमच्या जागेवरती आमचा माणूस येऊन तो तुम्हाला मशीन वगैरे इन्स्टॉलेशन करून देईल, त्याचेही आपण कुठलेही चार्जेस वगैरे घेत नाही आहेत. बरं, आता व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला काही लायसन्सची गरज असते किंवा काही सरकारी परवाने लागत असतात, जसे की शॉप ॲक्ट लायसन असेल, उद्योग आधार असेल, तर हे सर्व प्रकारचे लायसन्स हे आम्ही मोफत काढून देतो. जर तुम्ही आमच्याकडून मशीन घेताय, कच्चा माल घेताय, तर हे मशीन चालवण्यासाठी किंवा हा व्यवसाय चालवण्यासाठी जे काही शॉप ॲक्ट लायसन वगैरे लागणार आहेत ते आम्ही मोफत काढून देतो, त्याचे कुठले चार्जेस आपण घेत नाही आहेत. बरं, आता ह्या ज्या मशीन आपण तुम्हाला देतो आहे ह्याच्यामध्ये जे काही ओरिजिनल मशीन असतील त्या ओरिजिनल मशीनसाठी 1 वर्षाची आपण वॉरंटी देतो आहे. या वॉरंटीमध्ये तुमच्या मशीनला काही जरी प्रॉब्लेम आला, मशीन बिघडली, अचानक बंद झाली, कुठला एखादा पार्ट जळाला, खराब झाला, तर त्याचं पूर्ण रिपेरिंग वगैरे आमचा माणूस तुमच्या लोकेशनला येऊन करून देईल. त्याचे कुठलेही तुम्हाला चार्जेस द्यायचे नाही, पूर्णपणे वॉरंटीमध्ये करून दिलं जाईल. आता एखाद्या व्यक्तीला असं असेल की बाबा आम्हाला स्वतःचं मार्केटिंग करायचं आहे, आम्हाला ब्रँड बनवायचा आहे, तर त्यासाठी देखील पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तुमचा स्वतःचा ब्रँड बनवण्यासाठी अगदी पॅकिंग कसं करणं, त्या पॅकेटमध्ये किती अगरबत्ती टाकणं, त्याला सुगंधित कसं करणं किंवा मार्केटला विकताना काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टींची पुरेपूर माहिती तुम्हाला दिली जाईल, पुरेपूर मार्गदर्शन केलं जाईल. आता तुम्ही म्हणाल की अगरबत्ती मशीनमध्ये तुम्ही म्हणताय ओरिजिनल डुप्लिकेट, तर मग यात कुठले कुठले प्रकार आहेत? तर मग याच्यामध्ये बघा ना, अगरबत्ती मशीनमध्ये प्रामुख्याने आपल्याकडे 2 प्रकार बघायला मिळतात. एक तर ते डुप्लिकेट मशीन आणि एक तर दुसरे असते ते ओरिजिनल मशीन. आता डुप्लिकेट काय आणि ओरिजिनल काय यामध्ये फरक काय किंवा कसा ओळखायचा हा बऱ्याच जणांचा प्रश्न असू शकतो. तर डुप्लिकेट मशीन म्हणजे काय की ज्या काही ओरिजिनल मशीन असतात, आता ओरिजिनल मशीन असतात मेड इन व्हिएतनाम, बरोबर. व्हिएतनाममध्ये हाँगटन नावाची जी काही कंपनी आहे, या हाँगटन कंपनीच्या मशीन आपण ओरिजिनल समजल्या जातो किंवा या मशीनला मागणी चांगली आहे, मार्केटमध्ये बऱ्यापैकी मागणी आहे, मशीनची क्वालिटी चांगली आहे, प्रोडक्शन कॅपॅसिटी चांगली आहे. Then मशीनचा मेंटेनन्स कमी निघतो ओरिजिनल मशीनचा. साधारण 8-9 तासामध्ये मशीन 50-60 किलो, 70 ते 80 किलो माल काढते ओरिजिनल मशीन. Then मशीनला मेंटेनन्स वगैरे अगदी झिरो म्हटलं तरी चालेल किंवा वर्षभरामध्ये 4 ते 5 हजार रुपये मेंटेनन्स येतो या मशीनला, ओरिजिनल मशीनला. आणि याच्याशी तुम्ही जर डुप्लिकेट मशीन कम्पेअर करताय तर डुप्लिकेट मशीन काय असतं की याच ओरिजिनल मशीनची कॉपी बनवतात. मग ही कॉपी आपल्याकडे गुजरातमध्ये, दिल्लीमध्ये बऱ्याच ठिकाणी बनवले जातात. मग ह्या कॉपी मशीन दिसायला तर सेम ओरिजिनलसारख्या, कलरही अगदी ओरिजिनलसारखा, परंतु त्याच्यामध्ये जे काही स्पेअर पार्ट यूज केलेले ते स्पेअर पार्ट पूर्णपणे लोकल असतात. मग याने होतं काय की त्या मशीनचा परफॉर्मन्स कमी होतो, प्रोडक्शन कमी निघतं, then finishing वगैरे येत नाही मालाला, किंवा मशीन अचानक बिघडणार, कधीतरी अचानक खराब होणार, कुठला पार्ट जळणार, मग हे त्रास देतात, मेंटेनन्स जास्त काढतात, नाही का. तर या डुप्लिकेट मशीन कशा ओळखायच्या, ओरिजिनल मशीन कशा ओळखायच्या याचंही पूर्ण नॉलेज तुम्हाला दिलं जाईल. त्यासाठी तुम्हाला आमच्या ऑफिसला व्हिजिट करावी लागेल, बरोबर. आमच्या ऑफिसचा पत्ता जो आहे तो ahmednagar MIDCमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर, बरोबर. तर आपण आता ओरिजिनल मशीनबद्दल थोडंसं जाणून घेऊया. ओरिजिनल जी मशीन आहे हाँगटन कंपनीची, तर हे ओरिजिनल मशीन ही व्हिएतनाम बनावटीची, त्याचा ब्रँड म्हणाल तर HT01 model. या मशीनला 1 वर्षाची वॉरंटी येते. याची प्रोडक्शन कॅपॅसिटी म्हणाल तर साधारण 50 ते 60 किलो, प्रॅक्टिकली 50-60 किलो पॉसिबल आहे, 80 किलोपर्यंत पॉसिबल आहे. त्यानंतर ह्या मशीनची किंमत, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की या ओरिजिनल मशीनची किंमत किती. तर ओरिजिनल मशीनची किंमत मित्रांनो आपल्याकडे आहे 1,15,000 रुपये, बरोबर. या 1,15,000मध्ये तुम्हाला अगरबत्ती मशीन मिळणार आहे ओरिजिनल. आता याची जर डुप्लिकेट मशीन घेता तुम्ही, हे जर कॉपी मशीन घेता दिसायला सेम ओरिजिनलसारखे, तर ती आपल्याकडे 65,000मध्ये उपलब्ध आहे. पण ओरिजिनल मशीनला आपण 1 वर्षाची वॉरंटी देतो आहे, सेल्स आफ्टर सर्व्हिस देतो आहे, म्हणजे भविष्यामध्ये तुमच्या मशीनला कुठलाही प्रॉब्लेम आला तर त्याची रिपेअरिंग वगैरे आपण करतो आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर आम्ही मशीनही घेऊ, कच्चा मालही घेऊ, अगरबत्ती बनवू, परंतु ती विकायची कुठं? तर ही तयार झालेली अगरबत्ती विकण्यासाठी आपण तुम्हाला मदत करणार आहोत. तुमची तयार झालेली अगरबत्ती साधारण 3 महिन्यापर्यंत आपण रिटर्न घेणार आहोत. मग त्याचा तुम्हाला एक हमी भाव दिला जाईल. आपण किलो मागे 15 रुपये मार्जिन तुम्हाला देतो याच्यामध्ये. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही 1 किलो अगरबत्ती बनवताय आणि ती बनवण्यासाठी जर तुम्हाला 50 रुपये खर्च येतोय, तर तीच अगरबत्ती आम्ही तुमच्याकडून 65 रुपये, म्हणजे 50 प्लस 15 अशी 65 रुपयांनी आपण ती खरेदी करतोय तुमच्याकडून, बरोबर. जर हीच अगरबत्तीचा कच्चा माल वगैरे किंवा 1 किलो अगरबत्ती तुम्हाला 100 रुपये खर्च येतोय, तर आपण तुमच्याकडून 115 रुपयांनी परत घेणार आहे. हे साधारण 3 महिने आम्ही तुमच्याकडून घेणार आहे. या 3 महिन्यामध्ये तुम्ही प्रयत्न करायचा की तुमचं मार्केट सेट करता यावं तुम्हाला, आणि 3 महिन्यानंतरही जर तुमचं मार्केट सेट होत नाही आहे किंवा तुम्हाला मार्केट भेटत नाही आहे, 3 महिन्यानंतर तुम्हाला असं वाटतं की आपण माल जसा 3 महिने यांना दिला आहे तसाच कंटिन्यू करायचा आहे, तर त्यासाठी 3 महिन्यानंतर आपण एक कायदेशीर करार करून घेतो. या करारामध्ये वर्षभर तुमचं माल देणं घेणं, तुमच्या मशीनचा मेंटेनन्स, तुमच्या मशीनला काय प्रॉब्लेम आला, काय बिघाड झाला त्याची दुरुस्ती, तुम्हाला कच्चा माल पुरवणं, तुमचा तयार झालेला माल हमी भावाने परत घेणं, या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात. आणि याचे आम्ही एक नॉमिनल चार्जेस घेतो 20,000 रुपये ॲन्युअली. मग आता तुम्ही म्हणाल की 20,000 रुपये का? तर आपण जर बाहेर मार्केटिंगसाठी एखादा मार्केटिंग पर्सन हायर केला किंवा कामाला ठेवला तर त्याला आपल्याला मंथली पेमेंट द्यावं लागेल 15,000 ते 20,000 रुपये. परंतु तुमचं हेच काम आम्ही वर्षभरासाठी 20,000त करून देतो आहे. एकदम कमी किमतीमध्ये वर्षभरामध्ये 20,000मध्ये आपण हे काम तुमचं करून देतो आहे. पुढील प्रत्येक वर्षी म्हणजे तुम्हाला जर पुढच्या वर्षी देखील ॲग्रीमेंट रिन्यू करायचं असेल किंवा हेच काम कंटिन्यू करायचं असेल तर 20,000 रुपये पुन्हा भरून तुम्ही पुन्हा ॲग्रीमेंट रिन्यू करू शकता दरवर्षी. असं तुम्हाला वाटेल तितके वर्ष तुम्ही माल आम्हाला देऊ शकता, बरोबर. आता मशीनसाठी वीज किती लागणार आहे, जागा किती लागणार आहे, हाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर या मशीनसाठी जागा खूप कमी लागते. अगदी तुमची 10 बाय 10ची खोली असेल तरी त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये देखील मशीन चालून जाईल. मशीनची साईज म्हणाल तर 6 फूट बाय 3 फूट अशी मशीनची साईज आहे. म्हणजे लांबीला 6 फूट आहे मशीन आणि रुंदीला 3 फूट आहे. म्हणजे 6 बाय 3च्या जागेमध्ये मशीन व्यवस्थित बसून जाते. याच्यासाठी वीज जी आहे, आपली घरगुती जी वीज आहे सिंगल फेज कनेक्शन, तर त्यावरती ही मशीन चालणार आहे. सिंगल फेज कनेक्शनवर साधारण 220 ते 240 व्होल्ट लागतं मशीनला वीज. मशीनचं जे एक वीज कन्झम्पशन म्हणतो आपण किंवा किती युनिट घेते मशीन, तर साधारण 1.5 ते 2 तासाला मशीन 1 युनिट कन्झ्युम करते. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की सर 1.5 ते 2 तासाला 1 युनिट कन्झ्युम करते म्हणजे दिवसभरात साधारण 5 ते 6 युनिट तुमची मशीन कन्झ्युम करते. मग 5 ते 6 युनिट म्हणाल तर मग बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात युनिटप्रमाणे चार्जेस जे आहेत इलेक्ट्रिसिटीचे ते वेगवेगळे आहेत. त्यामुळे ते कॅल्क्युलेशन तुम्ही करायचं की बाबा 5 युनिटला आपण किती चार्जेस पडणार आहे, बरोबर. आता मशीन घेण्यासाठी कुठे यायचे किंवा मशीनची संपूर्ण माहिती कुठे भेटेल, तर मशीनची पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती, मशीनचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या व्हॉट्सअप नंबरला जस्ट एक हाय मेसेज करा, तुम्हाला पूर्ण माहिती, मशीनचे व्हिडिओ वगैरे शेअर केले जातील. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 8329273749. मित्रांनो नक्की व्हिजिट करा Shital Agarbatti industry, Ahmednagar, Maharashtra. धन्यवाद.